नमस्कार, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या Geeta's Dream Kitchen या चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे Margherita pizza. नाव तर खूप डिफिकल्ट वाटतं आहे आणि नावाप्रमाणेच तो कसा बनवला जातो, तो इझी असेल की नाही असं प्रत्येकालाच वाटतं. पण हा पिझ्झा खूप इझी आहे, लवकर होणारा आहे आणि या पिझ्झासाठी जास्त काहीच लागत नाही. सो Margherita pizza kasa बनवला जातो, त्यासाठी काय काय लागतं, तर तीच रेसिपी आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे मी रेडीमेड पिझ्झा बेस घेतलेला आहे. आधी मी ओव्हन प्रीहीट होण्यासाठी पाच मिनटं प्रीहीटसाठी ठेवून दिलेला आहे आणि इकडे मी रेडीमेड पिझ्झा बेस घेतलेला आहे आणि इथे मी फोर्कने तो त्याच्या काट्याने तो टोचून घेतलेला आहे, म्हणजे तो आपण बेक करताना फुगणार नाही, फुलणार नाही. तर इथे आता मी पिझ्झा टॉपिंग घेतलेली आहे आणि ती आधी आपण या पूर्ण पिझ्झा बेसवरती स्प्रेड करून घेणार आहोत. तर पिझ्झा टॉपिंग आपल्याला पूर्ण बेसवरती छान स्प्रेड करून घ्यायची आहे, लावून घ्यायची आहे. मार्गेरिटा पिझ्झासाठी जास्त काहीच लागत नाही. तर इथे पूर्ण पिझ्झा बेसवरती पिझ्झा टॉपिंग लावून झालेली आहे. तर आता ह्याच्यावर आपण खूप सारं चीज ॲड करणार आहोत. तर इथे मी मोझरेला चीज घेतलेला आहे, कारण पिझ्झासाठी मोझरेला चीज is best. तुमच्याकडे दुसरं कोणतं चीज अवेलेबल असेल तर तुम्ही तोसुद्धा घेऊ शकता. तर इथे तुम्ही बघू शकता की मी पिझ्झा बेसवरती खूप सारं मोझरेला चीज ॲड केलेलं आहे. तर इथे आता आपला Margherita pizza रेडी झालेला आहे बेक करण्यासाठी. तर आपले फाय मिनिट्स प्रीहीट करून झालेलं आहे. तर आता मी पिझ्झा बेक करण्यासाठी ठेवून देते. तर इथे मी दहा मिनटं बेक करण्यासाठी ओव्हनमध्ये ठेवून देणार आहे. जर तुमच्याकडे ओव्हन नसेल तर तुम्ही तव्यावरती दहा मिनटं बेक करू शकता. फक्त फ्लेम एकदम स्लो फ्लेमवरती तो बेक करून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता की दहा मिनटं झालेली आहेत आणि आपला Margherita pizza रेडी झालेला आहे खाण्यासाठी. तुम्ही बघू शकता की खूप छान दिसतोय आणि चीजसुद्धा खूप छान मेल्ट झालेला आहे, खूप छान सॉफ्ट असा झालेला आहे. तर इथे आता मी पिझ्झा कट करून घेतलेला आहे आणि मी इथे तुम्हाला स्लाइस उचलून दाखवलेला आहे. खूप छान असा फ्लफी असा आपला पिझ्झा तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता की चीज छान असा मेल्ट झालेला आहे आणि इथे आपला खूप सिंपल, सोपा, जास्त काहीच न लागणारा Margherita pizza तयार झालेला आहे. तुम्हीसुद्धा हा नक्की ट्राय करून बघा.